I News.
यामागे काही उद्दिष्ट असण्याची शक्यता आहे. जसं मी पाहतोय आता की सर्व सरकारी वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांना त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की या गावातील तरुणांना एक मार्गदर्शन मिळावं. त्याचबरोबर ज्या सरकारी अधिकाऱ्यांचा आज इथे सत्कार आयोजित केलेला आहे त्यांच्या सत्काराच्या माध्यमातून एक तरुणांना एक स्फूर्ती मिळावी. त्याचबरोबर ह्याच गावातून राहून शिकून जी मंडळी अधिकारी झाली आणि आपल्या कर्तबगारीची दिशा शोधत गावाच्या बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी गेली, त्या अधिकाऱ्यांनी त्या अधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांचा गावाशी पुन्हा नाळ जोडण्याचा एक प्रयत्न मला या कार्यक्रमाच्या आरेखनामध्ये वाटतो. तसंच आजच्या या कार्यक्रमासाठी जे अध्यक्ष किंवा जी वरिष्ठ अधिकारी मंडळी बोलवलेली आहे, यामागे मला एक उद्दिष्ट असं दिसतं की ह्या गावाला, या गावात काम करणाऱ्या लोकांना कुठेतरी ग्राम सहभागामध्ये, ग्राम विकासामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहभाग अपेक्षित आहे आणि एक संबंधांची वृद्धी व्हावी अशा पद्धतीने त्यांनी आज आपल्याला सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. मित्रांनो, घरचा सत्कार ही किती मोठी गोष्ट असते, आता मगाशी त्यांनी बोलूनही दाखवलं. तुम्हाला एक आठवण आता या ठिकाणी आली म्हणून सांगतो. शिकागो धर्म परिषदेमध्ये विवेकानंदांचा सत्कार झाला. त्यांचं भाषण फार गाजलं, आपण ते नेहमी ऐकतो देखील. My brothers and sisters of America अशा त्यांनी सुरुवात केली होती. आणि त्यानंतर त्यांची जी कीर्ती अख्ख्या अमेरिकेत आणि नंतर युरोपमध्ये ज्या पद्धतीने पसरली आणि देशोदेशींचं त्यांना आमंत्रण गेलं, जागोजागी जगभर त्यांचे सत्कार झाले. परंतु त्यांचा सत्कार कलकत्त्यात झाला नाही. जे कलकत्ता हे त्यांचं गाव होतं आणि त्यावेळेला कलकत्त्यातली मंडळी असं म्हणत होती, अरे वो कायस्थ का बेटा, उसका क्या इतना सत्कार वित्कार की क्या जरूरत है. म्हणजे घर की मुर्गी दाल बराबर जसं म्हणतो ना, तसं कायस्थ का बेटा उसकी क्या इतना सत्कार की जरूरत है, हा सल विवेकानंदांना आयुष्यभर राहिला. एवढा मोठा माणूस. आणि म्हणून घरच्या सत्काराचं मोल फार मोठं असतं, घरच्या सत्काराची पाठीवरची थाप फार मोठी असते. आज आपल्या काही अधिकाऱ्यांना ही थाप आपल्या गावाच्या वतीने मिळते, ही खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. मित्रो, आजच्या कार्यक्रमाचा फोकस तरुण आहे असं मला वाटतं. M P S C U P S सीचा मगाशी उल्लेख पण झाला. एम पी आणि M P S C U P S सीसाठी जी मंडळी प्रयत्न करते आहे, अशी तरुण मंडळींना आजच्या कार्यक्रमातून कुठेतरी एक स्फूर्ती मिळावी अशा प्रकारचं एक आयोजन नियोजन दिसतंय.
खरं सांगायला गेलं तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्यावेळेला मी एम पी एस सीचा पेपर लिहित होतो त्या गोष्टीला आता सव्वीस सत्तावीस वर्ष ओलांडून गेली. या सत्तावीस वर्षामध्ये बरंच काही बदललेलं आहे. लोकांची जागृती, मुलांची बसण्याची, परीक्षेला बसण्याची एकंदरीत संख्या, ह्या सगळ्या गोष्टी पाहता नवीन आव्हानं देखील उभी राहिलेली आहेत. मला त्या बाबतीत थोडंसं तरुणांशी बोलायचं आहे. आज परिस्थिती अशी आहे की साधारणपणे पाच ते सात लाख लोक परीक्षांना बसतात. त्यापैकी दोनशे मुलं सिलेक्ट होतात, त्यापैकी पहिली चाळीस चाळीस मुलं क्लास वन होतात आणि त्यापैकी पहिल्या दहामधली मुलं अशी प्रांताधिकारी होतात, डी वाय एस पी होतात किंवा assistant commissioner of sales tax होतात. म्हणजे स्पर्धा अतिशय जीवघेणी आहे. सध्याच्या काळामध्ये एक थोडंसं चित्र असं दिसतंय की फार मोठ्या प्रमाणामध्ये क्लासेसची हे झालेली आहे आणि या क्लासेसच्या माध्यमातून एक नवीन रोजगारच तशा पाहिला तर या क्लासेसवाल्यांनी सुरू केल्यासारखा दिसतो. मोठमोठ्या पानभर जाहिराती येतात, आमच्या क्लासचे इतके मुलं उपनिरीक्षक झाले, इतके मुलं हे झाले, इतके मुलं ते झाले, होतं पण पण बसणाऱ्यांची संख्या किती आहे? माझा दृष्टिकोन असा आहे की जे सिलेक्ट होतात छानच आहे ना, परंतु जे राहतात त्यांच्या बाबतीत काय? त्यांची संख्या फार प्रचंड आहे. आणि एक साधारणपणे या या ठिकाणी मला तरुणांना असं सांगावंसं वाटतं की ज्यांना ज्यांना अधिकारी व्हायचं आहे ना त्यांनी साधारणपणे तीन एक प्रयत्न खूप कसोशीने चांगले करावेत आणि तीन प्रयत्नानंतर जर आपलं जमत नसेल तर त्यांनी हा विषय सोडून इतर काहीतरी कर्तबगारीची जागा, कर्तबगारीची दिशा शोधावी असं मला मनापासून वाटतं. गेली सव्वीस सत्तावीस वर्ष मी या क्षेत्रात आहे. अनेक बॅचेस माझ्यासमोर नवीन नवीन जॉईन झालेले आहेत. प्रशासकीय काम करताना मला त्याचा नेहमी अनुभव येतो. ज्या मुलांचं सिलेक्शन होत नाही ना त्यांनी आयुष्याची काही तारुण्याची महत्त्वाची वर्ष ती वाया घालतात, वाया जातात रादर, आणि त्यानंतर जेव्हा ते फेल्युअर येतं त्यामुळे जी एक प्रकारची नैराश्य येतं त्यामध्ये नवीन जीवनाला सुरुवात करताना अगदी प्रथम ग्रासे मक्षिका पात आपण ज्याला म्हणतो तशा प्रकारची स्थिती निर्माण होते. त्यामुळे आपण आपलं पहिल्यांदा कॅलिबर ओळखून घ्यावं. आपल्याला कळतं, आपल्याला नक्कीच कळतं की आपण कुठपर्यंत आणि काय करू शकतो. आणि त्यानंतर जर आपल्या मनाची खुणगाठ बसत असेल तर आपण निश्चितपणे तीन चांगले प्रयत्न करायला हरकत नाही. परंतु वर्षानुवर्ष एम पी एस सी करत राहणं, वर्षानुवर्ष घरच्यांच्या पाठिंब्यावर धडपडत राहणं, यामध्ये काल कालव्यय होतो आणि शेवटी एक अतिशय निराश मुलांचा फार मोठा जथ्था मी गेल्या काही वर्षात या तालुक्यात पाहिलेला आहे. मित्र हो, शासनात जायचं आहे, शासनात काम करायचं आहे. शासनाची आजची स्थिती काय आहे?
सहावा वेतन आयोग जेव्हा आला त्यावेळेला आता इथे उपविभागीय अधिकारी पण बसलेले आहेत, चाळीस टक्के जागा ह्या शासनाने कायमस्वरूपी भरण्याचं बंद केलं. म्हणजे माझ्या ऑफिसमध्ये जर शंभर कर्मचारी असतील तर साठ कर्मचाऱ्यांवर भागवा अशा प्रकारचं शासकीय धोरण झालं, जे आजही कायम आहे, गेली दहा वर्ष कायम आहे. आता सातवा वेतन आयोग येतोय. या वेतन आयोगाच्या निमित्ताने आणखी कर्मचाऱ्यांची आज जर तुम्ही पाहिलं तर लाखो पदं रिकामी आहेत. शासनाचं ही पदं भरण्याचं धोरण दिसत नाहीये. याचं कारण असं आहे की आपल्या रेव्हेन्यूचा फार मोठा भाग, आपल्या महसुलाचा फार मोठा भाग हा पगारात खर्च होतोय. विकास कामासाठी पैसा राहत नाही असं नेहमीचीच ओरड आहे. अशा वेळेला हा प्रशासकीय एस्टॅब्लिशमेंटचा जो खर्च आहे हा कमीत कमी कसा करता येईल या दृष्टीने शासनाचा विचार सुरू झालेला आहे. त्याबरोबर मी तुम्हाला ही पण गोष्ट आज सांगू इच्छितो की शासनाचं आज जे प्रशासनाचं जे धोरण आहे ते देखील बदलत आहे. आता या पुढच्या काळामध्ये शासन हे मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहणार आहे. बहुतांशी कामं ही खालच्या स्तरावर त्या त्या ठिकाणी व्हावीत, प्रत्येक ठिकाणी माझ्या गल्लीतली गटार तुंबले म्हणून शासनाने यावं ही जी आजची अपेक्षा आहे ही शासन हळूहळू कमी करत जाणार आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर मी जर एखाद्या सरकारी नोकरीत जात असेल तर माझं भवितव्य काय आहे? या मर्यादा आहेत आणि या मर्यादांचं आपण नीट आकलन, आपण भान ठेवलं पाहिजे. आज शेती व्यवसायाची स्थिती तर इतकी भयानक झालेली आहे. ज्या शेती व्यवसायामध्ये प्रचंड रोजगाराची देण्याची क्षमता आहे तो व्यवसाय आज अत्यंत दुर्लक्षित असा झालेला आहे. म्हणून आपल्याला, आपल्या तरुणांना एक स्वयंरोजगाराच्या दृष्टीने आपण काय करू शकतो या संधी शोधणं, उघड्या डोळ्यांनी शोधणं हे फार गरजेचं आहे. आपण पारंपरिक विचार करणं, आपण तोच तोच विचार करणं हे थोडंसं बदलून, आता मी येत होतो दुंदे तळवाड्याकडनं चालू, मी फोपीरचा राहणार आहे. येताना मला रस्त्यामध्ये ते शादी की ऑर्डर लिए जाएंगे आणि कुल्फीची गाडी दिसली. म्हटलं हा प्रकार काय? तर म्हणाले की लग्नामध्ये जिथे काही कुल्फी विल्फी लस्सी बिस्सी लागते त्या गाड्या हे लोक लावतात. म्हटलं हे कोण लोक आहेत? हे राजस्थानातून आलेले लोक आहेत. उन्हाळ्यातल्या आमच्या लग्नांमधली गरज ते ओळखतात, इथे येतात, स्वयंरोजगाराची संधी निर्माण करतात आणि आपण फारसे त्या बाबतीत अनभिज्ञच आहोत असं म्हटलं पाहिजे. तर अशा ह्या अनेक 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 गोष्टी आहेत की ज्या आपण पाहू शकतो, करू शकतो. आणि आपल्याबरोबरच आपण इथे आज तरुण अहो पस्तीस कोटी जर जिथे तरुण पोरं आहेत, ह्या देशामध्ये स्वयंरोजगार, रोजगार निर्मिती हा सगळ्यात मोठा टार्गेट ठरलेला आहे. त्यामुळे या दृष्टीने सुद्धा युथने विचार करावा असं मला वाटतं. याबरोबर मला थोडंसं पालकांशी पण मला बोलायचं आहे.
प्रत्येकाला वाटतं माझा मुलगा अधिकारी व्हावा, क्लास वन ऑफिसर व्हावा, डी वाय एस पी व्हावा, डेप्युटी कलेक्टर व्हावा, सेल्स टॅक्स कमिशनर व्हावा, वाटतं ना. आणि त्यावेळेला त्यांचा सुरुवातीचा जो एक पाल्याला जो सपोर्ट करण्याचा जो एक मूड असतो तो फार जोरदार असतो. पण जशी जशी वर्ष ओलांडत जातात, कारण ही प्रक्रिया अशी आहे, ही प्रक्रिया साधारणपणे दोन वर्षाचा कालावधी घेते. प्रिलिम असते, पूर्वपरीक्षा ज्याला म्हणतो, नंतर मेन असते, नंतर इंटरव्ह्यूज असतात, नंतर मेडिकल असते, नंतर अपॉइंटमेंट असते. हा सगळा कालावधी दीड ते दोन वर्षाचा कालावधी आहे. आणि ह्या कालावधीमध्ये पहिला अप-, पहिला अपयश आलं समजा किंवा परत तो बसलाय समजा, तर घरच्यांचा धीर खचत जातो. सुरुवातीला सपोर्ट करणारी ही पालक मंडळी नंतर चिडचिड करायला लागते, हे देखील मी पाहिलेलं आहे. आणि अशा वेळेला ज्या वेळेला त्या विद्यार्थ्याला अत्यंत गरज आहे घरच्या पाठिंब्याची, मी आर्थिकच म्हणत नाही, मानसिक पाठिंब्याची सुद्धा फार गरज असते. अशा वेळेला पालकांनी त्या मुलाच्या मानसिकतेला ओळखून त्याला बळ देण्याचं काम केलं पाहिजे. आपण सुरुवातीला खूप, अ, त्याला सपोर्ट करतो आणि नंतर नंतर जी चिडचिड घरात सुरू होते याचे सुद्धा फार दुष्परिणाम पोरांच्या करिअर होताना दिसत आहेत. तुम्ही मुलाला ठरवलंय ना करायचं, तर त्याच्या शेवटपर्यंत जोपर्यंत तो म्हणतोय ना तोपर्यंत त्याच्या पाठीमागे उभे राहा. ॲटलिस्ट त्याला तीन प्रयत्न तरी चांगले करू द्या. मित्रो, आज आपण अधिकाऱ्यांचे सत्कार या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. तसं पाहिलं तर ह्याच गावातून उठून काही मंडळी अधिकारी झाली. हा जर एक समाज वृक्ष असं जर आपण म्हटलं तर समाज वृक्षाला आलेली ही गोमटी फळं आहेत आणि या गोमट्या फळांकडे पाहून इतरांनाही वाटतं की आपण तसं व्हावं. पण या ठिकाणी मला माझं मत पण मांडायचं आहे. एखाद्या झाडाला जी फळं येतात ती फळं पक्व होऊन जर झाडाच्या बुंध्यापाशी पडली तर ती नवीन रोपांना जन्म देतात. परंतु जी शहरी बाजारपेठेच्या ओढीने शहराकडे निघून जातात ती बाजारात विकली जातात, ती नष्ट होतात, ती नवीन रोपं जन्माला घालत नाहीत. आज या नवीन रोपांना आपली गरज आहे, आपल्या मार्गदर्शनाची गरज आहे. साधारणपणे असं दिसतं देखील. आता गेली सत्तावीस वर्ष मी अधिकारी म्हणून काम करतोय, माझे बॅचमेट्स बघतोय, माझ्या नंतरच्या बॅचेस बघतोय. जसं जसं आर्थिक स्तर बदलत जातो तसा तसा राहणीमानाचा दर्जा बदलत जातो, विचारांची दिशा बदलत जाते आणि एक नव्या प्रकारची जात तयार होते अधिकाऱ्यांची. ही जात बऱ्यापैकी आपल्या गावापासून, आपल्या कुटुंबापासून दुरावते. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, सांगा मला, तुमच्या गावातून इतके ऑफिसर झाले, किती लोकांचा कंटिन्युअस संबंध आहे आमच्या गावाशी? किती लोक येतात? किती लोकांना या गावच्या समस्यांबद्दल माहिती आहे? या गावच्या मुलांशी त्यांचा संपर्क आहे? या गावच्या पालकांची मार्गदर्शनाची भूमिका घेत आहेत? अत्यंत कमी आहे. तुमचं गाव सुदैवी असेल कदाचित, तुमच्याकडे तसं असेल हे, परंतु असं दिसतं की फारच कमी आहे. आणि मग जसं जसं आर्थिक स्तर बदलतात तसं तशी वागण्याची पद्धती बदलते. मी कुठल्याही लग्नात जेव्हा जातो तर त्यावेळेला मला असं दिसतं की साधारणपणे त्या त्या स्तरावरचे लोक तसे तसे त्या लग्नाच्या मांडवात बसलेले असतात. अधिकाऱ्याच्या शेजारी तो अधिकारी जाऊन बसतो, राजकीय पुढारी शेजारी राजकीय पुढारी जाऊन बसतो. हे जे आहे, हे कंपार्टमेंटलिझम जे आहे हे कुठेतरी फार जाणवतं. हे होऊ नये, हे होऊ नये. अधिकाऱ्यांनी मुळांकडे परत येण्याची फार फार गरज आहे. मी दोन हजार चार पासून स्वतः शेती करतोय. मला चौदा वर्ष झाली कुपीरमध्ये. माझ्या सरकारी नोकरीतला प्रत्येक शनिवार रविवार मी माझ्या गावी घातलेला आहे. माझ्या गावच्या तरुण मुलांशी, माझ्या गावच्या वृद्धांशी माझा निकड आणि अतिशय निकडीचा असा सं जवळचा असा संबंध आहे आणि त्याचा मला फार आनंद होतोय. हे मी माझ्या स्वानुभवाने सांगतो की जेवढं आपण अधिकारी मंडळी जेवढं तुम्ही गावाकडे याल, गावाकडे राहाल, तर त्यांच्या नजरेतलं प्रेम, त्यांच्या नजरेतली आपुलकी, अहो साधं चांगलं बोललं जरी ना आम्ही अधिकाऱ्यांनी एवढं जरी समजून घेतलं, चांगलं बोलायला जरी आम्ही शिकलो ना तरी बरंच साध्य होणार आहे. लोकांच्या फार माफक अपेक्षा येतो, पण आमच्याकडनं ते नीट बोलणं सुद्धा होत नाही आहे. आणि हे मी स्वतः माझ्यावर आम्ही अधिकारी म्हणून हा प्लॉट घेतोय. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे. या अधिकाऱ्यांचा सत्कार होत असताना याच अधिकाऱ्यांचंच काय, आपण सर्वच अधिकाऱ्यांचा विचार करूया की त्यांनी मुळाकडे जाण्याची फार मोठी गरज आहे. खरं तर या मंडळींचा संबंध येतो, त्यांची मुलं मोठी होतात आणि लग्नाच्या सोयरिकीच्या वेळेला मग ते गावाकडे येतात आणि मग तोपर्यंत बराच वेळ गेलेला असतो. मुलं मोठी होतात, शिकायला बाहेर जातात, कोणी अमेरिकेला जातं, कोणी युरोपमध्ये जातं. मग हे सांगत राहतात की त्यावेळेला त्या ठिकाणी मी पोस्टिंगला होतो, त्यावेळेला असं झालं होतं. ऐकायला कोणी नसतं, कोणी नसतं, एकटे पण प्रचंड आलेलं असतं. आणि अशा कित्येक वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये अत्यंत एकटं पाहिलेलं आहे. अहो काय सांगायचं, माझ्या विभागाचे एक वरिष्ठ अधिकारी वारल्यानंतर मी पुण्याला ते वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी होतो. हातगाडीवर आणलं हो, हातगाडीवर. ही स्थिती होते. या गावामध्ये माझे काका राहतात, भगवंतराव भामरे म्हणून, भामरे सर. मी लहानपणी या गावात बराच फिरलो आहे. तर भामरे सर म्हणजे माझे काका नेहमी म्हणायचे, अरे बडा हुआ तो क्या हुआ. ते कबीराचा दोहा ते सांगायचे, बडा हुआ तो क्या हुआ जैसे लंबी खजूर, अरे पंछी को न छाया फल लागे अति दूर. असं मोठे पण काय कामाचं. हे खजुराचं झाड असतं, पक्षाला सावली नाही, फळ कोणी खाऊ शकत नाही, असं मोठे पण नको गड्या. तर त्या दृष्टीने मला असं वाटतं की जगायला बाबा हो माणसं लागतात, माणसांमध्ये जा, माणसांमध्ये राहा, फार मजा येते, एवढं मात्र मी नक्कीच सांगेन.
मित्र हो, कार्यक्रमाला अजून बराच हे असल्यामुळे माझं भाषण मी आवर्त घेतो, परंतु या सर्व गोष्टी आहेत या तरुणांनी समजून घेण्याच्या आहेत, पालकांनी समजून घेण्याच्या आहेत, अधिकाऱ्यांनी समजून घेण्याच्या आहेत. ज्या गावामध्ये मी लहानपणी बागडलो, खेळलो, हे माझं आत्याचं पण गाव आणि चिंतामण बच्छाव माझे आत्तेभाऊ आहेत. म्हणजे त्याच्यामुळे मी इकडे या गल्लीत नेताना विचारलं सुद्धा, इथे गुलाब खाटकाचं दुकान होतं ते कुठे गेलं? तर ते म्हणे त्याची बिल्डिंग झाली, गुलाब खटकाची बिल्डिंग झाली, मी तिथेच राहिलो. तर अशा प्रकारचा या गावाशी माझा फार जवळचा संबंध आहे आणि ह्या गावाने मोठ्या प्रेमाने आणि आपुलकीने मला आजच्या या पुरस्कारार्थींचं सत्कार करण्यासाठी ते आमंत्रित केलं. मी आपला अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय मोजक्या शब्दात अतिशय उत्कृष्ट असं मनोगत व्यक्त केलं. धन्यवाद सर.
I News.